नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपली आपण अ, सोयाबीनची पेरणी केलेली. तर आपण आ, ह्या वर्षी अम, व्यवस्थित नियोजन करून आपण बेडवरती तूर घेतलेली आहे. बघू शकता, दोन्हीच्या बेडमधलं अंतर आठ फूट आणि बियाण्याचं अंतर कमीत कमी दीड फूट आणि मध्ये दीड फुटाची पेरणी म्हणजे पाच तास बसलेली आहे. बघू शकता, तूर आपण तीन दिवसापूर्वी लागवड केली होती आणि तूर उगून पण आलेली आहे. बघू शकता, हे बघू शकता, बेडवरती तुरीचं आपण नियोजन केलेलं आहे आणि आज पेरणी दिसत आहे तुम्हाला ट्रॅक्टर आपल्या शेतात. आपण आज पेरणी एक तास पेरणीचं राहिलेलं आहे, ते संपूर्ण पेरणी आज झालेली आहे. आणि तूर पण आठ बाय दीड बेडवर आपण लागवड केलेली आहे आणि तुरीचे वाण हे गोदावरी असून गोदावरी दोन हजार तेरा ऑब्लिक एक्केचाळीस तुरीचं पांढरं वाण आहे. बघू शकता, समोर किती पाणी झाले तर तुरीला काही धक्का लागणार नाही, तूर सेफ राहील. या हिशोबाने आपण तुरीची लागवड केलेली आहे. एक एका ठिकाणी आपण दोन तीन बियाणे टाकले आहे. बघू शकता, तीन तीन बियाणे टाकलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.